Sunetra Pawar यांचं नाव विधिमंडळ गटनेतेपदी पुढे आलंय. छगन भुजबळांनीच ही माहिती दिली आहे. सुनेत्रा पवार यांना विधिमंडळ गटनेता म्हणून उद्या निवडलं जाण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादीच्या सगळ्या आमदारांना त्यामुळे उद्या मुंबईत बैठकीसाठी बोलावण्यात आलंय. विधिमंडळ गटनेतेपदी सुनेत्रा पवारांना बसवणं राष्ट्रवादीसाठी का महत्त्वाचं आहे आणि तांत्रिकदृष्ट्या ते शक्य आहे का, आपण पाहूयात.
सर्वसाधारणपणे टेंटेटिव्हली जे आहे, जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नेते प्रफुल्लभाई असतील, तटकरे असतील, मी त्याच्यामध्ये होतो, आपला मुंडे, धनंजय वगैरे. टेंटेटिव्हली असं ठरलं होतं की उद्या मीटिंग घेऊन सी एल पीची सुनेत्राताईंचे जे आहे नाव आपण सी एल पी लीडर म्हणून फायनल करायचं आहे. त्याच्यामधल्या ज्या काही जे काही कामं आहेत त्याच्यावर लक्ष आपण देतो काय, आणि उपमुख्यमंत्रीपदाची जागा खाली आहे ती आपल्याला ताबडतोब सुनेत्रा वहिनींच्या द्वारे कशी भरता येईल याच्याकडे आमचं जास्त लक्ष आहे. बाकीचं मग पुढे बघता येईल की काय आता लोक जसं ठरवतील पक्ष त्याप्रमाणे होईल.
छगन भुजबळ यांनी दोन महत्त्वाचे मुद्दे सांगितले आहेत. एक म्हणजे सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री होतील आणि दुसरा म्हणजे विधिमंडळ गटनेतेपदी त्यांची निवड केली जाईल. विविध पक्षांचे आमदार आणि खासदार निवडून आल्यानंतर त्यांच्या भूमिका या वैयक्तिक न राहता पक्षाच्या असाव्यात, यासाठी एक नेता असणं आवश्यक असतं. विधिमंडळ गटनेता हा विधिमंडळातील राजकीय पक्षाचा अधिकृत प्रतिनिधी असतो. त्याच्याकडे पक्षाचं धोरण ठरवणं, व्हीप जारी करणं, सभागृहात पक्षाची भूमिका मांडणं याचे प्रमुख अधिकार असतात. पक्षांतर्गत फूट किंवा महत्त्वाच्या निर्णयांच्या वेळी गटनेत्याचा निर्णय हा अंतिम मानला जातो. पक्षांतर्गत वादाच्या प्रसंगी विधिमंडळ पक्षाचं बहुमत कोणाकडे आहे हे सिद्ध करण्यासाठी गटनेता अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतो. सध्याच्या घडीला सुनेत्रा पवार यांचं नाव गटनेतेपदासाठी चर्चेत आहे आणि त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे अजित पवार यांच्या घरातच हे पद राहील, तर सुनेत्रा पवार यांच्या नावाला कुणीही विरोध करणार नाही. राष्ट्रवादीमध्ये भुजबळ, दिलीप वळसे पाटील, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे असे एकाच फळीतले नेते आहेत. अशा परिस्थितीत पक्षात गटबाजी निर्माण होण्याची शक्यता असते. सुनेत्रा पवार गटनेत्या झाल्यानंतर पक्षात गटबाजी उफाळणार नाही. त्यासोबतच गटनेतेपदी जातीय समीकरणावरून सुद्धा वाद होणार नाही. सत्ता ही ढिली सोडली तर ती हातातून सुटण्याची सुद्धा शक्यता असते आणि राजकारणात तर शह काटशह द्यायला सगळेच तयार असतात. त्यामुळे वेळ न दवडता लवकरात लवकर या पदावर आपली माणसं बसवणं हे सत्तेचं पहिलं सूत्र असावं आणि यासाठीच ही सगळी धडपड सुरू आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.